शेतकरी बांधवांनो नमस्कार. कृषी उत्पन्न बाजार समिती मंचर, 17 जुलै 2025 गुरुवार. कांदा बाजारभाव, बाजारभाव आणि आवक आढावा. आवक आढावा पुढीलप्रमाणे. आज मार्केटमध्ये कांद्याच्या आवकेचा जर आढावा घेतला तर कांद्याची आवक मार्केटमध्ये पाठीमागच्या बीटच्या तुलनेत आज आवक घटल्याचे पाहायला मिळाले. आवक घटून बाजारभाव स्थिरच पाहायला मिळतात. चला तर आजचे कांदा लाईव्ह बाजारभाव पाहूया. त्याआधी शेतकरी मित्रांनो, आपल्या शेती उद्योग या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक आणि शेअर करत चला, जेणेकरून आपले बाजारभावाचे व्हिडिओ इतर सर्व शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचण्यास मदत होईल. त्यांनाही घरबसल्या कांद्याचे लाईव्ह बाजारभाव समजतील.
80, 90, 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये.
11, 12, 21, 22, 31, 32. जे मार्का कर. 100 रुपये.
100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये.
1, 2, 5, 11, 12, 21, 22, 31, 32. जे मार्का.
एक
मग बारी मुकेश.
100, 125 रुपये, 31, 32, 35 रुपये, 36, 37, 38, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 50 रुपये, 50 रुपये कर बिल.
31, 40, 50. बीएल कर.
100, 125 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
31, 41, 42, 50, 51, 52.
80, 90, 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये.
1, 2, 21, 22, 31, 32. जे मार्का.
100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 35, 40, 45 रुपये.
5, 11, 12, 21, 22, 35, 40. जे मार्का. 100 रुपये.
100 रुपये, 5, 10, 15, 20 रुपये, 25, 30, 35, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये.
5, 10, 15, 30, 35, 41, 42, 50, 51, 52. सुपर कर.
80, 90, 100 रुपये, 1, 2, 5, 10 रुपये, 11 पिशवी फोड अजून एक.
1, 2, पिशवी
ही फोड, ही फोड, ही. 11, 12, 15 रुपये, 16, 17, 18, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये, 30 रुपये, 30 रुपये.
16, 17, 21, 22, 30 रुपये. एस के कर एस के. शेतकरी आहे की इथं? कुठं आहे?
कुठलं आहे?
गारकवाडी.
त्याला 70, 80, 90, 100 रुपये. 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25 रुपये.
1 2 11 12 21 22. ओ BL इकडे इकडे पुढं तिकडे कुठं.
इकडे या इकडे. 20 रुपये झाले.
130 रुपये एस के.
130 रुपये.
आपण ते त्यांच्या कानावर गेलं पाहिजे का त्याला खरं तर दागी आहे म्हणून.
त्याला 100 रुपये. 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये.
21 22 31 32. जे मार्का 100 रुपये.
100 रुपये. 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 40 रुपये, 41, 42 रुपये.
31 32 40 41 42. जे मार्क
80, 90, 100 रुपये. 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये.
11 12 21 22. जे मार्क 100 रुपये.
100 रुपये. हे 5, 10, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये कर.
5 10 जे BL कर BL.
100 रुपये.
कंप्लीट.
फोडपिशी
हो चला मुकेश पुढून या. 100 रुपये.
झाड नाही. 100 रुपये. 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35 रुपये, 38, 40 रुपये, 41, 42, 45 रुपये, 50 रुपये, 50 रुपये.
1 2 11 12 नको. 38 40 50 सुपर कर.
बघा हे भारी आहे बघा.
100
हे अजून एक.
130 40 रुपये.
चला 130, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये.
45 50 60 रुपये सुपर.
चला 100, 125 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये, एक 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 55 रुपये कर.
35 40 50 BL कर है ना मग.
अजून भारी त्याच्यापेक्षा.
हां त्याच्यापेक्षा भारी आहे.
हा का BL
बस नको पुढू. चला 130, 35, 40 रुपये, 45, 50 रुपये, 51, 52, 55, 60 रुपये.
45 50 51 सुपर. हो का गोळे आहेत बघा.
त्या मार्केटमध्ये हिंडून भेटत नाही काय गोळा
चला 100, 125 रुपये, 35, 40, 45, 50 रुपये, 51, 52, 55 रुपये, 60 रुपये, 60 रुपये.
35 40 45 51 52 55 60 रुपये.
जायला लागायचं नाही तर मध्येच फासका गाडीत का हो?
100 रुपये.
हा 100 रुपये. 1, 2, 5, 10 रुपये, 11, 12, 15, 20 रुपये, 21, 22, 25, 30 रुपये, 31, 32, 35, 40 रुपये.
31 जे मार्केट BL गोळे आहेत बघा ना. 151 रुपये.
151 रुपये, 52, 55 रुपये, 55 रुपये.
52 55